लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वरकडे जाणाऱ्या रस्त्यावर सातपूर गावच्या अलीकडे एका धोकादायक वळणावर भरधाव मिनी टेम्पो आणि कार यांच्यामध्ये गुरुवारी सायंकाळी समोरासमोर भीषण धडक झाली. सुदैवानं या अपघातात जीवितहानी टळली आहे, मात्र मोठ्या प्रमाणात कारचं नुकसान झालेलं आहे. या अपघाताच्या घटनेनं परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. वाहतूक शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तातडीनं अपघातग्रस्त वाहने नागरिकांच्या मदतीनं बाजूला करत रहदारीसाठी रस्ता खुला करून दिला. त्र्यंबकेश्वरकडून येणारी कार एम एच पंधरा ई एच शून्य नऊ छत्तीस आणि सातपूरकडून त्र्यंबकेश्वरकडे जाणारा मिनी टेम्पो एम एच पंधरा जे सी चार नऊ तीन चार यांच्यात वळणावर समोरासमोर धडक झाली. या धडकेत दोनही वाहनांचं प्रचंड नुकसान झालंय. सुदैवानं कारच्या एअरबॅग खुल्या झाल्यामुळे कारमधील प्रवासी बालंबाल बचावलेले आहे. तसंच टेम्पो चालक देखील सुखरूप असल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.